हा, रेडी का? आता आपल्याला कशाचा खेळ खेळायचा रे? तांदूळ. तांदळाची ऍक्टिव्हिटी करायची. पहिल्या मुलांच्या ताटात आपण तांदूळ दिल्या. दाखवा सगळ्यांचे तांदूळ. Very good. आणि बाकीच्या मुलांना मोकळी ताटं दिल्यात. आता पहिल्या मुलांच्या ताटातलं तांदूळ पार्सल करायचे मागच्या ताटात. हा, रेडी का? One two three start. कोणता गट जिंकतोय बघायचं आपल्याला. हा, शाबास. तसं व्हेरी गुड. छान छान. ताट नीट धरा, सांडत नाहीत. हां, व्हेरी गुड. शाबास, छान.
आलं का?
शाबास, व्हेरी गुड. शिवराज, वतले नाहीत का तांदूळ? जे ताटात तांदूळ आहेत सगळे वतायचे.
वाटलं नाही का आमचं?
खुशी, नीट टाक. शाबास. ए गटचं झालं का?
हो.
हा, ए गट जिंकला बघा. Very good. आणि सी गट जिंकलाय. ए आणि सी गट जिंकलाय. शाबास, व्हेरी गुड. छान.